काय वैताग आहे यार. तुम्ही बायका पावसाळा सुरू झाला ना की आणा तेलाचे डबे, आणा 100 किलो गहू, तांदूळ, भरा सगळे धान्य, कांदे भरा, ते लसूण भरा. एक कोपरा ठेवलेला नाही, कोपऱ्याला सगळी पोतीच पोती. घर आहे की गोडाऊन तेच कळत नाही.
अहो, आम्हा बायकांना कसं घर भरलेलं लागतं.
का घर भरलेलं लागतं की नवऱ्याचा भरलेला खिसा बघवत नाही म्हणून भरताय सगळं? हा, त्या कॉट खाली सगळे कांदे भरून ठेवले. एखादा माणूस बेशुद्ध पडला की त्याच्या नाकाला कांदा लावतात. आपल्याकडे बेशुद्ध पडायची संधीच नाही. सगळीकडे कांद्याचाच वास पुढचे 3 महिने.
पुढे हेच कांदे 100 रुपये किलो झाले ना की मग तुम्ही बेशुद्ध पडाल, मग हाच कांदा लावायला लागेल.
का?
मी एवढी काटकसर करते ना म्हणून संसार चालू आहे, कळलं?
का झटका है जोरों से लगा, हाँ लगा.